मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
विकास कसा करावा आणि विकास काय असतो हे पाहायचं असेल तर पळशी गावात लोकांनी आवर्जून भेटी द्याव्यात, कारण शैक्षणिक, उद्योग, शेती, सहकार आणि सामाजिक झालेला विकास पाहता पळशी गाव हे विकासाचे रोल मॉडेल ठरलेलं असल्याचा विश्वास माजी आमदार आणि जिल्हा बँकेचे संचालक प्रभाकर घारगे यांनी व्यक्त केला. पळशी तालुका खटाव येथे विकास सेवा सोसायटीच्या माध्यमातून उभारण्यात येणाऱ्या व्यापारी संकुलाचे भूमिपूजन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कराड उत्तरचे नेते मनोज घोरपडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दत्तात्रय पवार, खटाव माण साखर कारखान्याचे संचालक विक्रम घोरपडे, महेश घारगे, ज्येष्ठ नेते अर्जुन वलेकर आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, विनोद घारगे, सुनीता मगर, माजी उपसभापती चंद्रकांत पाटील, धनाजी पावशे, अभयकुमार देशमुख, दिनकर फाटक, घनश्याम सावंत, भाग्यवंत पवार, प्रकाश घारगे, केशव जाधव, अमोल घाडगे, सरपंच रेश्मा राऊत, उपसरपंच संतोष कुकले, अशोकराव देशमुख, नाथा निंबाळकर, अनिल कदम, विजय पवार, सूरज घारगे, रमेश कदम, दिनकर शिंगाडे, पंकज घारगे, हनुमंत जगताप, खलील आतार, राजेंद्र पवार, रवींद्र पवार, गोविंद पवार, कृष्णात यादव, अमर पवार, विष्णुपंत शिंदे, हनुमंत पिसाळ, दिग्विजय पिसाळ, प्रल्हाद माने, हरिश्चंद्र माने, सागर पाटील, सूर्यकांत येवले, विजय सुर्वे, विक्रम चव्हाण, मोहसिन मुल्ला, संदीप काळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना घारगे म्हणाले की एकोणीसशे बहात्तर साली बंद झालेली पळशी सोसायटी शून्यातून सुरू केली. तरुणांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी मुख्य रस्त्यावर भाडेतत्वावर गाळ्यांचा लाभ घेता येणार आहे. दूरदृष्टी ठेवून विकास कामे केल्याने समाजोपयोगी काम होत असतात. गेल्या बावीस वर्षात जिल्हा बँकेच्या माध्यमातून सरसकट लोकांची कामे केली असून कोणाची अडवणूक केली नाही, हा इतिहास सर्वांना माहीत आहे. दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दत्तात्रय पवार यांचा नागरी सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन अनिल कदम यांनी केले तर अशोकराव देशमुख यांनी सर्वांचे आभार मानले. दरम्यान नैसर्गिक न्यायाने संधी मिळावी, प्रभाकर घारगे यांनी विधानसभेची निवडणूक लढवावी असा आग्रह कार्यकर्त्यांनी आपल्या भाषणात केल्यानंतर तोच धागा पकडत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत खटाव तालुक्याने नेहमीच समजूतदारपणाची भूमिका घेतल्याने यंदा खटावमधून उमेदवाराला नैसर्गिक न्यायाने संधी मिळाली पाहिजे अशी अपेक्षा प्रभाकर घारगे यांनी यावेळी व्यक्त केली.
की दसऱ्याला त्याचं पूर्ण होईल. त्यामुळे सक्षम, सुंदर आणि चांगलं गाव करणं, ह्या गावामध्ये कुठलाही जातीभेद व हे नसतो. मला वाटतं पहिलंच गाव असेल त्या तालुक्यामध्ये की सर्व समाजाच्या स्मशानभूमी असणारं गाव आहे. पुढं बसणाऱ्या सर्व हिंदूंची स्मशान, मी तर एकच ठेवा म्हणत होतो, पण शेवटी लोकांच्या भावना असतात, त्याच्यामुळे बेलफुलही तिथंच मिळतं.
इथं आपल्या रामोशी समाजासाठी वेगळी स्मशानभूमी आहे, मागासवर्गीय समाजासाठी वेगळी भूमी स्मशानभूमी आहे. इथं दोन घरं मुस्लिम आहेत त्यांच्यासाठी दफनभूमी वेगळी आहे. एकच लिंगायत घर त्याच्यासाठी सुद्धा बांधलेलं आहे. सर्वांची स्मशानभूमी असले बौद्ध विहार आहे, मातंग समाजासाठी आहे, मंदिरं वगैरे सर्व झालेले आहेत. हे करत असताना गावामध्ये मंदिरं बांधून प्रश्न संपणार नाही, म्हणून जसं आपण सांगितलं सगळे बंधारे केलेत, त्याचबरोबर गावामध्ये असणारी शाळा, त्यामध्ये या गावचं हायस्कूल हे नव्याण्णव साली सुरू केलं, एकोणीस वर्षे विनाअनुदान चालवलं आणि ते हायस्कूल आता अनुदानित झालेलं आहे. एक चांगली शाळा, त्या शंभर टक्के निकाल लागतो आणि एक अतिशय महाराष्ट्रामध्ये एक चांगलं श-, विनाअनुदानित शाळा चालवली. इथं आनंदाची गोष्ट अशी आहे, याच वर्षामध्ये पळशीची आता ही मागची इमारत शाळा पडतोय आणि ज्या जिल्ह्यामध्ये सहा आदर्श शाळा झाल्या त्यामध्ये पळशी बसलंय आणि त्याच्यामुळे इथली शाळेची इमारत ही अतिशय अत्याधुनिक होणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचे काय म्हणतो आपण त्याला.
प्रतिनिधी आर वाय शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.